नमस्कार, मी वैशाली. Vaishali recipe मध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधीही आपल्या चिकनच्या रेसिपीज करून झालेल्या आहेत, गावरान चिकन, बटर चिकन आणि आजची रेसिपी आहे ग्रीन चिली चिकन. आता आपण पाहणार आहोत ग्रीन चिली चिकनसाठी लागणारं सर्व साहित्य. इथे मी स्वच्छ धुवून चारशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतलेली पुदिनाची पानं, त्याचबरोबर स्वच्छ धुवून घेतलेली पुदिनापेक्षा थोड्या जास्त प्रमाणात कोथिंबीर, आठ ते नऊ लसूणच्या पाकळ्या, अद्रक आणि हिरव्या मिरच्या. आता इथे आपण हे घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर. मी कोथिंबीर घेताना फक्त कोथिंबीर नाही घेतलेली आहे, कोथिंबीरचे देठ सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर पुदिना देखील. आपण घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरला बारीक देखील करून झालेलं आहे. चिकनवर थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्याचबरोबर ग्रीन मसाल्याची पेस्ट देखील घालून घ्यायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. दहा ते पंधरा मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं. आपल्या चिकनला बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण याला फोडणी देऊया. इथे मी फोडणीसाठी भांडं गरम करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मी त्यामध्ये बटर देखील घालून घेतलेलं आहे. बटर घालून झाल्यावर आपण यामध्ये चिरून घेतलेला जो कांदा आहे तो देखील घालून घेणार आहोत. कांदा अगदी सोनेरी रंग होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. इथे आपल्या कांद्याला देखील सोनेरी रंग आलेला आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची. हळद घालून झाल्यावर गरम मसाला पावडर देखील घालून घ्यायची. फोडणीमध्ये मसाले घालतो तेव्हा गॅसची फ्लेम लो करायची आणि सर्व मसाले असे मिक्स करून घ्यायचे. आपण ग्रेव्हीसाठी केलेली पेस्ट देखील यामध्ये घालून घ्यायची. यामध्ये आपण केलेली ग्रीन पेस्ट जी आहे ती घालून घेतलेली आहे आणि ती देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. पेस्ट छान मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेलं चिकन देखील घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी करून छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपलं चिकन छान मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं. मीठ थोडं घालायचं कारण आपण चिकनला देखील मीठ लावलं होतं. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही यामध्ये ॲड करत आहे. आपलं चिकन छान मिक्स करून झालेलं आहे. मी इथे गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि यावर झाकण ठेवून आपण हे दहा मिनिटं छान शिजून घेणार आहोत. इथे आपल्या चिकनला बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून झाल्यावर अजून पाच मिनिटं आपण चिकन असं शिजून घेऊया. आपल्या चिकनला शिजून पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपलं चिकन खाण्यासाठी तयार आहे. मी गॅसची फ्लेम देखील बंद करून घेतलेली आहे. मातीचं भांडं असल्यामुळे त्याला असेच बुडबुडे येत राहतात. इथे आपलं ग्रीन चिली चिकन करून तयार आहे. याच पद्धतीने तुम्ही देखील ग्रीन चिकन करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.